नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी बटाटा चटणी बनवणार आहोत. तर तुम्ही ही चटणी डोशांबरोबर खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. खूप मस्त लागते, एकदम म छान लागते ही चटणी. नक्की तुम्ही करून बघा, माझ्या पद्धतीने करून बघा. आता आपल्याला बटाटे पहिले उकडून घ्यायचे आहे मैत्रिणींनो. आणि ही चटणी बनवण्यासाठी पहिले आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत, कारण कसं लगेच गरम गरम टाकले ना तर चटणी चिकट होते. त्याच्यामुळे तुम्हाला समजा सकाळी ब बटाट्याची चट चटणी टिफिनसाठी बनवायची असेल तर रात्रीच उकडून ठेवायची आणि दुपारी बनवायची असेल तर सकाळी उकडून घ्या. एकदम थंड करायचे, कसे चटणी आपली एकदम मोकळी होते आणि छान होते. तर इथे तेल टाकून घेतलेले, तेल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर मी टाकलेलं आहे जिरं मोहरी. जिरं मोहरी मस्त अशी तडतडून द्यायची. त्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे. तर हिरवी मिरची पण थोडं तिखट बनवायची, छान लागते ही चटणी. तर आपली मिरची तळून झालेली आहे, चांगली मस्त अशी ब्राऊन झालेली हिरवी मिरची. त्यानंतर आपल्याला कांदा हा खूप बारीक नाही चिरायचा, जाड मोठा ठेवायचा. छान दिसतं चटणीमध्ये, बटाट्याच्या चटणीमध्ये दिसताना छान दिसतो ब कांदा. तर मीठ टाकून घेतलेले, आपला कांदा लगेच परतला जातो. तोपर्यंत मी बटाट्यांची सालं काढून हे करून थंड होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. एकदम थंड ठेवायचे. दोन ते तीन तास अगोदर आपल्याला चटणीसाठी बटाटे उकडवून घ्यायचे आहेत. तर इथे आपला कांदा, हिरवी मिरची आणि जिरं मोहरी सगळं व्यवस्थित फोडणी अशी तयार होते. तोपर्यंत एक साईडला मी कोथिंबीर चिरून घेते. मैत्रिणी, नक्की चटणी अशी बनवून बघा. आणि ही चटणी हां हीच चटणी तुम्ही वाटपाची पण बनवू शकता मैत्रिणी. तर वाटपासाठी काय घ्यायचं, हिरवी मिरची, लसूण घ्यायचं, अद्रक घ्यायचं, जिरं घ्यायची, कोथिंबीर घ्यायची आहे, हिरवी मिरची घ्यायची. थोडंसं जाडसर वाटायचं ते आपण जे मसाला वाटू या चटणीचा त्याच्यामध्ये पण बनवलेलं मस्त लागते एकदम. जरासं जाडसर वाटून घ्यायचा आणि फोडणी द्यायची, मस्त लागते ती पण चटणी. तुम्ही ती चटणी पुरीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते, नक्की करून बघा. तर आम्ही हळद टाकून घेतलेली, हळद एक मिनटासाठी तेला कांद्यामध्ये परतून झालेली आहे. आणि त्यानंतर बघा अशा मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या बटाट्याच्या. तर आता मी बटाटे थंड सगळे साल वगैरे स्वच्छ करून घेतलेले आहे, ते टाकून घेत आहे मी. आणि याच्यासाठी मस्त असे डोसे बनवलेले, डोशांमध्ये कोथिंबीर वगैरे टाकून गरमागरम नक्की करून बघा. कोथिंबीर टाकलेली आहे, मस्त अशी ताजी बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. दोन ते दोन मिनटासाठी फक्त आपल्याला फुल गॅसवर ही चटणी परतून घ्यायची. मस्त अशी खूप छान बटाट्याची चटणी, अगदी तुम्ही बोलता हॉटेलमध्ये जशी मिळते ना त्याच टेस्टी तयार होते. याच्या फोडणीमध्ये तुम्ही म्हणजे साऊथ इंडियन जर बनवायची असेल तर तुम्ही याच्या म्हणजे ह्या फोडणीला तुम्ही उडदाची डाळ टाकू शकता, चण्याची डाळ टाकायची, थोडीशी मेथी पण टाकायची फोडणीला, छान लागते तशी. तर बघा मस्त असा कलर पण आलेला आहे आपल्या बटाट्याच्या चटणीला आणि मस्त डोशांबरोबर तयार झालेली बटाट्याची चटणी. तर मैत्रिणी, हा व्हिडिओ तुम्हाला बटाट्याच्या चटणीचा कसा वाटला नक्की मला कॉमेंट करून सांगा.
आणि माझ्या पद्धतीने नक्की करून पण आणि गरमागरम चपातीसोबत सर्व करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की व्हिडिओला लाईक करायला आणि कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि मैत्रिणींनो, खरंच तुम्ही खूप माझ्या यूट्यूब फॅमिली खूप असा सपोर्ट करते मैत्रिणींनो मला, तर सगळ्यांचं खरंच मनापासून thank you. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा आणि कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा. बाय मैत्रिणींनो.